नमस्कार मंडळी, तर सकाळी ब्लॉग घेऊन आलोय. तर आज भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो आमच्याकडं. बघा तुम्ही बाहेर, इतकं जोरदार पाऊस चालू आहे मित्रांनो, जबरदस्त पाऊस चालू आहे. पहा, पहाटे 4 वाजल्यापासून पाऊस चालू आहे मित्रांनो. बघ किती पाणी येऊ लागलंय मित्रांनो. आभाळ बी गरजू लागलंय भरपूर. लईच कांड केलंय राव पावसाने आमच्याकडं, भयान कांड केलंय मित्रांनो. 8 दिवस झाले डेली पाऊस चालू आहे, डेली. आपल्या टेरेसवरून पाणी बघा मित्रांनो किती येते. ड्राम बी भरली आता, ती एक ड्राम भरली. तर कुठं कुठं पाऊस चालू आहे मित्रांनो ते कमेंट करा. इतकं पाऊस झाले मित्रांनो आज, तर भरपूर पाऊस झाले. तर थोड्या वेळाने रानामध्ये जाणार मी आता. तर बाहेरचं युग बघू मित्रांनो आपण आता. आपल्या घरापाशी कबूतर बघा मित्रांनो, पाळीव कबूतर आहेत ते, त्या साईडने आहेत. किती भरपूर आहेत मित्रांनो. आता वातावरण फ्रेश झालं मित्रांनो, थोड्या वेळाने निघतोय रानाकडे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आज आपलं रानामध्ये जाणं नाही झालं मित्रांनो. तर मी गावाचं यूज बघू मित्रांनो आपण आता. मी चाललो आहे टेरसवर, तर बघा गावाचं यूज मित्रांनो. एकदम शांत वातावरण झालं आहे मित्रांनो आता. या साईडनं आपलं लिंबाचं झाड एक असे मित्रांनो. शांत वातावरण झाले आता. तर ह्या साईडने हे भाऊचं घर आहे आपल्या. तर मित्रांनो, आपण आज मिनी ब्लॉग घेतले बघा. तर मिनी ब्लॉगला जरा सपोर्ट करा मित्रांनो. काही बाहेर जाण्याचा आज शूट करण्यासाठी टाईमच भेटला नाही मित्रांनो, कारण की पाऊस बी चालू होतं आणि बाहेर जायचं चान्सच भेटलं नाही मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.